नमस्कार, माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकताय हा मल्हारगड आहे. मल्हारगडला आज आपण भेट देणार आहोत. तर मल्हारगडचा इतिहास सांगायचं झालं तर हा इतिहास म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या म्हणजे अगदी शेवटच्या क्षणामध्ये जो गड बांधला तो हाच मल्हारगड. तर सोनेरीचा किल्ला उर्फ मल्हारगड हा महाराष्ट्राच्या सर्व किल्ल्यांमध्ये सर्वात शेवटी बांधलेला गड म्हणून प्रसिद्ध आहे. Pune जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे तालुक्यातून सह्याद्रीच्या दोन <clears throat> मूळ रांगेचे दोन फाटे फुटतात. एका डोंगरावर राजगड आणि तोरणा आहे, तर दुसरीकडे ही पूर्व पश्चिम पसरलेली आहे. याच रांगेला भुलेश्वर रांग म्हणतात. पुरंदर, वज्रगड, मल्हारगड, सिंहगड हे किल्ले याच रांगेमध्ये आहेत. पुण्याहून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी मल्हारगडाची निर्मिती केली गेली. या किल्ल्याची निर्मिती इसवी सन 1757 ते 1760 या काळातील आहे. मराठेशाहीतला हा शेवटचा किल्ला. यानंतर महाराष्ट्रात किल्ले बांधले गेले नाहीत. किल्ल्यास दुहेरी तट असून प्रत्येक तटास हत्ती जातील असे दरवाजे आहेत. पायथ्याला असणाऱ्या सोनोरी गावामुळे या गडाला सोनोरी म्हणतात. पुण्यापासून मल्हारगड सुमारे 35 किलोमीटर दूर आहे. मल्हारगड हा साधारण त्रिकोणी आकाराचा असून आतील बाले किल्ल्याला चौकोनी आकाराचा दुहेरी तट आहे. मल्हारगड आकाराने लहान आहे. समुद्रसपाटीपासून हा किल्ला 3166 फूट उंचीवर आहे. मल्हारगडाचे क्षेत्र साधारण 4.5 ते 5 एकरच्या आसपास आहे. या किल्ल्याची बांधणी पेशव्यांच्या सरदार श्री माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंतराव यांनी केली. पानसे हे पेशव्याच्या तोफखान्याचे प्रमुख होते. सन 1771-72 मध्ये थोरले माधवराव पेशवे किल्ल्यांवर येऊन गेल्याचे उल्लेख ऐतिहासिक कागदपत्रामध्ये आढळतात. किल्ल्याखालच्या सोनोरी गावात पानसे यांचा एक चिरबंद वाडा आहे. भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आद्य क्रांतिकारक किंवा सशस्त्र क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या गडाचा आश्रय घेतला होता. अशी ह्या गडाची ओळख आहे. तर चला आता आपण गड एक्सप्लोर करणार आहोत. मल्हारगडला अगदी बिगिनर फ्रेंडली ट्रेकिंग आहे. इथे तुम्ही पार्किंग करू शकता, जिथे आता आपण पाटी वाचलेली इथे तुम्ही पार्किंग करू शकता. आणि इथून <clears throat> एकदम मातीच्या पायऱ्या आहेत डोंगरावरती.
थोडंसं वर आलं की किल्ल्याचा हा चोर दरवाजा लागतो. याची अवस्था अतिशय भग्न झालेली आहे. कदाचित इथून हा एवढा भाग सगळा पडलेला आहे. किल्ल्यावर येताच हे आपल्याला एक शिवकालीन हा आडा भेटतो. ह्या आडामध्ये सुद्धा काही पाणी वगैरे नाही आहे, पण तरी याची जी परिस्थिती आहे ती अतिशय चांगली दिसत आहे. त्या तिकडे एक मंदिर आहे, त्या मंदिरात आपण जाऊया आता. हा गडाखालचा प्रदेश अतिशय सुंदर दिसत आहे. इथे आला की तुम्हाला एक अंजीर शेती तसेच <clears throat> चिक्कू, सीताफळ इत्यादींची तुम्हाला बागा पाहायला मिळतील. किल्ल्यावरती अशी बरीच झाडं लावलेली दिसत आहेत. हे बघा, पाण्याचं टाकं एक आपल्याला दिसतंय. या पाण्याच्या टाक्याला आपण खाली जाण्याचा प्रयत्न करू.
ह्याची कंडिशन खरंच खूप चांगली आहे. अरे बापरे, हा तर इथं लाल मासा पण दिसत आहे.
पहिला किती मोठा आहे.
तो लाल मासा तुम्हाला कदाचित दिसत असेल का नसेल काय माहीत नाही, तुम्हाला झूम करून दाखवतो.
गेला गेला.
तो पाण्याच्या खाली गेलेला आहे पण दिसेलच. हे बघा, हा दिसत असेल तुम्हाला हा मासा खूप मोठा आहे हा. तो पिशवीच्या खाली बघा. आता आपण इतर काही गोष्टी एक्सप्लोअर करणार आहोत, चला तर बघूया. किल्ल्याच्या बऱ्याच ठिकाणी आपल्याला असं हे पाहायला मिळतंय. हे कदाचित पहारा देण्यासाठी असेल आणि हे तर सर्वांनाच माहीत आहे की ह्याचा वापर शत्रूच्या अंगावर गरम पाणी अथवा उकळते तेल टाकण्यासाठी केला जायचा.
मल्हारगड. हा, इकडं त्याला आहे सासवड रोडला आहे.
मंदिराच्या हे बुरुज वगैरे जे सध्या अतिशय बिकट अवस्थेमध्ये आहेत.
छोटा आहे पण भारी आहे. ते म्हणलं कधी येत आहे?
अर्थात हे पाणी वगैरे पडून हे ढासळलेलं आहे सगळं.
वारजे, वारजीला वारजे.
मंदिराकडं अशा बऱ्याचशा आपल्याला हे बघा, ह्याच्यामध्ये पाणी आहे.
मुंबईला आहे कुठं दाखला बघू, पण चालायचा मॅडमचा.
हे अर्थात खोल दिसते विहीर,
हॅलो, त्या लॅपटॉपसाठी नाही का ते CS complaint करून घ्या.
पण यामध्ये पाणी आहे.
मग त्यांना काय सांगू, मला येतो ओमकार, आम्ही येतो मला.
इथे कदाचित कोणतरी राहत असावं, कारण इथं पोतं वगैरे ठेवलेलं आहे आणि बकेट वगैरे इथं सामान दिसतंय, भांडे घासायचं सामान वगैरे दिसत आहे इथं. किल्ल्याच्या या ठिकाणी आलं तर आपल्याला हा कदाचित दरवाजा आहे वाटतं, हा इथे हा दरवाजा दिसतो. पण हे पण एक्सप्लोअर करूया की इथं काय आहे बघूया.
वरून जायचं का? कोणतं कसं?
हा दरवाजा आहे. कदाचित हा कोणत्या दुसऱ्या मार्गाला येत असेल हा रस्ता. किल्ला हा आज देखील चांगला आहे. अतिशय सुंदर अशी ही वास्तू आहे. आणि अशा या ऐतिहासिक वास्तूंचं आपण जतन केलं पाहिजे, याचं पावित्र्य आपण राखलं पाहिजे. आता आपण त्या मंदिराकडे जाणार आहोत. हे दोन मंदिर आपल्याला दिसत आहे, इकडे आपण जाऊया. गडाभोवतालचा हा प्रदेश खरोखरच खूप निसर्ग आहे, अतिशय मनाला उल्हासित करणार आहे, उल्हासित करणार आहे.
निसर्गरम्य वातावरण.
गडावर आपण जरूर भेट दिली पाहिजे, पण गडाचं पावित्र्य पण आपण देखील राखलं पाहिजे, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. मंदिरात येण्यासाठी आपल्याला महादरवाजामध्ये प्रवेश करावा लागेल. हा मंदिराचा महादरवाजा. इथं खंडोबा मंदिर आणि महादेव मंदिर आहे. या इकडे महादेव मंदिर आपण पाहू शकताय आणि इकडे आहे ते खंडोबा मंदिर आहे. आपण सर्वप्रथम महादेव मंदिरात जाऊया.
हा बालेकिल्ला आहे अर्थात.
बंद आहे.
आतमध्ये आपण आलेलो आहोत. मंदिराची बांधणी ही अतिशय उत्कृष्ट आहे. आपण याचं गेट लावून घेऊया परत, जेणेकरून कुत्रे वगैरे काही येणार नाही आतमध्ये. काय होय का? सागर म्हणतोय कोरलेली मूर्ती आहे, बघायला जाऊ आपण ती पण. कदाचित ते राजवाड्याचे अवशेष आहेत. पूर्वी या गडावर ते राजवाडा होता, ते तिथे काही अवशेष पण आहेत, ते पण बघूया आपण. पण आपण आज सध्या खंडोबा मंदिराला भेट देऊया. खंडोबा मंदिराला हे लॉक आहे, तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. खंडोबांची मूर्ती.
हे राजवाडा अवशेष आहेत पूर्वीचे राजवाडा अवशेष, म्हणजे इथं सध्या काहीच शिल्लक नाही आहे.
दिळेकर आर्ट्स बनवलेलं आहे.
इथे एक आर्ट्स तुम्हाला दाखवतो. हे कोरीव काम तुम्ही बघू शकताय. महाराजांची शिल्प तयार केलेलं आहे त्यांनी, अतिशय उत्कृष्ट आहे. इथे एक आपल्याला इतिहास पाहायला मिळतो. या किल्ल्याचं बांधकाम इसवी सन 1763 ते 1765 या काळात झालं. पेशव्यांच्या तोफखान्याचे प्रमुख भीमराव पानसे यांनी कृष्ण दिवट, अर्थात तेच आहे आपण जे खाली वाचलं होतं ना तेच आहे.
Mrs fort restoration group Malhar. मस्त.
मंदिराची काही तटबंदी अजून चांगल्या स्थितीत आहे. गडाची तटबंदी.
भारी आक्याला घेऊन या पाहिजे इकडं. खाली लिहिलं होतं.
तुम्ही पाहू शकताय. मंदिराच्या आपण या ठिकाणी आलो आहोत.
अरे आपण आलो रोड भेटतो.
ते तिकडं पुणे शहर दिसत आहे. आपला भगवा असाच फडकत राहावा. मंदिराच्या ते मंदिर आणि हा पूर्ण गड अतिशय सुंदर दिसत आहे. हे बघा, तुम्हाला एक ओळखू येते का बघा. इथं दगडाने राम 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 असं नाव लिहिलेलं आहे. राम, कदाचित ते पुढचं काय लिहिलं आहे ते मल्हारगड, हां मल्हारगड आणि राम, त्याच्या खाली काहीतरी लिहिलेलं आहे, रामच लिहिलेलं आहे कदाचित. ते बघू शकताय तुम्ही. ज्याने कोणी केलं आहे ते खूप छान केलेलं आहे.